नंदुरबारच्या अक्कलकुवाच्या अमलीबारी घाटात झालेल्या बस अपघातातील शालेय बसची फिटनेस मुदत 2 महिन्यांपूर्वीच संपलेली असल्याचे धक्कादायक वास्तव उघड झालंय. दरम्यान या अपघातात दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून आतापर्यंत केवळ बस चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे एका राजकीय पक्षाच्या नेत्यांची संस्था असल्यानं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न तर होत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी परिसरातून आदिवासी विद्यार्थ्यांना घेऊन अक्कलकुव्याकडे जाणारी शालेय बस आमलीबारीजवळ दरीत कोसळून झालेल्या अपघातात दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला तर 52 विद्यार्थी जखमी झाले. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील आदिवासी विकास विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेत या विद्यार्थ्यांना नेण्यात येत होते. अपघातग्रस्त बस MH 15 AK 1459 हिची फिटनेस ही 22 सप्टेंबर 2025 मध्येच संपल्याचे उघड झालं आहे. त्यामुळे बसची फिटनेस संपली होती तर ती रस्त्यावर धावलीच कशी, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अपघातानंतर पोलिसांनी फरार चालकाला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. मात्र या बसमध्ये क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांची वाहतूक होत असल्याचंही उघड झालंय. दरम्यान पोलिसांनी या बसची सर्व कागदपत्रे जमा करण्याचे संबंधितांना आदेश केले. दरम्यान विद्यार्थ्यांना नियमबाह्य पद्धतीनं कोंबड्यांसारखे कोंबून वाहतूक सुरू केली असल्याचं उघड झालं आहे. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.